Samyak News.
जय भीम. मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
काय तिथं त्याच्या घरच्याला करू दे ना, काय करायचं तर जिथं समोर राहायचं तिथं राहा माणसानं. प्रत्येक ठिकाणी पुढे पुढे काय त्यांच्याकडे बघू नका दादा, आपण बसा. हे मागे का येडे लोक आहेत का बसलेले? यांचं समाधान होते आम्हाला बी काय ते डोसके दिसायले म्हणून. बसा बरं प्लीज, बसा खाली. तुमच्या मागे बाळासाहेब तुम्ही पुढे जा. ऐका ना ते बाळासाहेब, माणसाचं समाधान, तुम्ही पुढे तरी जा नाही तर खाली तरी बसा. एक तर पुढे जा नाही तर खाली बसा. हा बसून घ्या, बसून घ्या. बोला. सर्व भीमसैनिकांना नम्र विनंती आहे, फक्त त्यांच्या घरच्या लोकांना थांबू द्या. आपण सोमनाथचे खूप फोटो सोशल मीडिया व्हायरल केले, खूप शूटिंग काढल्या, खूप सहकार्य केलं, पण आता सगळेजण मागे या. कोणाला बोलायचं इकडे? दादा दादा लोक बसले तर बसा इथं खाली बसा, बसा बसा बसा, तुम्ही बसा, तुम्ही बसा, तुम्ही बसा, भैया तुम्ही बसा, नाही तर पुढे जा. दादा पुढे जा, नाही तर बसा. दादा पुढे जायचं तुम्हाला? बसा. नाही काय म्हणू नका, तुम्ही बसा, आपापलं बसा, कोणाला म्हणू नका. दादा कोणाला म्हणू नका, तुम्ही बसा. भाऊ पुढे जा नाही तर खाली बसा. शेळके पुढे जा नाही तर खाली बसा. जय हिंद. दीपक भाऊ, जय. आदरणीय विजय दादा चौगुले. हो हो, ते नेते आलेले. एक मिनिट दादा, मी माईक घेऊन वापस आलो, मला पुढे नाही थांबायचं. वडार समाजाचे नेते विजयदादा चौगुले या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना नम्र विनंती करतो, त्यांनी दोन शब्द या ठिकाणी मनोगत व्यक्त करा. कुठे विजय दादा?
अरे मग मी काय करू, मैं क्या करू?
विजय दादा चौगुले.
हा हो.
कृपया भेटला भेटला शंभू भेटला, 2 वर्षाचा भेटला. ठीक आहे ठीक आहे ठीक. या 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 ताईला येऊ द्या, त्यांच्या घरचे वाटतं, येऊ द्या त्या ताईला येऊ द्या. शहीद सोमनाथ सूर्यवंशी, जोरदार घोषणा द्या. सूर्यवंशी, अरे शहीद सोमनाथ सूर्यवंशी, अरे शहीद सोमनाथ सूर्यवंशी, सूर्यवंशी.
सर्वांना विनंती आहे की इथं चितेजवळ कोणी थांबू नये. सगळ्यांना विनंती आहे इथं बाजूला लांब लांब.
हॅलो. Hello, hello.
सरका सरका, इकडे सरका, बाजूला सरका. इथं वर आहे, इथं इथं साहेब, इथं.
साहेब, साहेब, चेअर आहे, चेअर आहे, चेअर आहे, चेअर, चेअर.
शिडी आहे, शिडी आहे, इथं शिडी आहे.
रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.